गंगाधर तमलूरकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटाच्या विविध पदाधिकाऱ्यांची निवड. आज देगलूर येथील शासकीय विश्रामगृहात संपन्न झालेल्या बैठकीत शिवसेना शिंदे गटाच्या देगलूर तालुक्यातील विविध पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी देगलूर तालुका अध्यक्ष गंगाधर हनुमंतराव तमलूरकर यांच्या नेतृत्वाखाली ही निवड करण्यात आली. तर महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा वनमालाताई राठोड, जिल्हा उपाध्यक्षा सविताताई चपलवार आणि मीराताई तमलूरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. आज देगलूर येथे झालेल्या बैठकीत शहापूर सर्कल प्रमुख सचिन कंधारे, हाणेगाव सर्कल प्रमुख विठ्ठल नरुचे, वळग शाखा प्रमुख नरसिंग गजलवार, बळेगाव शाखा प्रमुख हनुमंत चिंतले, बल्लूर शाखा प्रमुख हनुमंत नागपुरे, तमलूर शाखा प्रमुख बालाजी खांडेकर, थडीसावरगाव हुलराम कोळनुरे, बागनटाकळी शाखा प्रमुख संदीप अक्केमवा, तुपशेळगाव शाखा प्रमुख महादेव मंगरुळे, करडखेड शाखा प्रमुख तुळशीराम फगुलवार, गवणगाव शाखा प्रमुख संतोष बिरादार, उपसर्कल प्रमुख मल्लिकार्जुन खुनेवाड, सचिन घोळेकर यांच्यासह इतर सर्कल प्रमुख, उपसर्कल प्रमुख आणि शाखा प्रमुख असे एकूण 40 ते 50 पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. या बैठकीस देगलूर तालुका अध्यक्ष गंगाधर तमलूरकर अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष वनमालाताई राठोड, उपाध्यक्षा सविताताई चपलवार, मीराताई तमलूरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच शहर प्रमुख व्यंकट पुरमवार, मारुती उसकुल्ले, शिवाजी हेडगुळे, महेश करंडे, शाहीर कोकले, राजेश्वर कावटवार, नागेश जोशी, सुनील शिंदे, बालाजी तोटावार, दिगंबर जाधव, भैया तोटावार, अजय अप्पा माळेगावकर, व्यंकट भंडारे, रमेश खांडेकर, विजय श्रीरामे, राहुल खांडेकर, कलीम मैनुसाब, वाजिद शेख, बालाजी गुजलवार, सिद्धार्थ ढवळे आणि तालुक्यातील सर्व शाखा प्रमुख, सर्कल प्रमुख, असंख्य शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
मी शिवसेना तालुका प्रमुख गंगाधर हनुमंतराव तमलूरकर. आजची बैठक जिल्हाध्यक्ष मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली होती, पण त्यांनी अर्जंट मुख्यमंत्री साहेबांची बैठक होती, त्याच्यामुळं मुंबईला त्यांनी गेले. मला त्यांनी आदेश दिले की बाबा, आजची बैठक तुमच्या नेतृत्वाखाली तुम्ही करून घ्या आणि तिथले कार्यक्रम व्यवस्थितशीर पार पाडा, अशा पद्धतीने सांगितले. मग मी इथल्या बैठक घेतलो, इथे बैठक घेतलो. मग नांदेडहून महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष वनमालाताई राठोड आले, त्यांच्या नेतृत्वाखाली इथं बैठक घेतलो. सविताताई उपजिल्हाध्यक्ष सविताताई चप्पलवार, मीराताई तंबूरकर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आज सर्कल अध्यक्ष यांची निवड झाली, शाखा प्रमुख यांची निवड झाली, 5-50 शाखा प्रमुखांची निवड झाली, सर्कल अध्यक्षाची निवड झाली. मग असेच त्या पद्धतीनं पूर्ण आपण पद देऊन आणि बरेच शिवसैनिक आपल्या पक्षामध्ये प्रवेश केले. आज त्या पक्षप्रवेश झाल्यानंतर बरेच शिवसैनिक उत्सुक होते, उल्हास होते की बाबा तालुका प्रमुख पद भेटलं तुम्हाला, चांगले मुख्यमंत्री आहेत, चांगलं काम करू आपण, त्याच्यामुळे पक्षामध्ये चांगलं काम करू, मुख्यमंत्री चांगले आहेत, मुख्यमंत्री साहेबांचं काम चांगलं आहे, भरपूर योजना मुख्यमंत्री साहेब आज 75 वर्षामध्ये जे कोणी केलं नाही, आज ते आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी भरपूर काही योजना लागू केलेत. त्यांचे आभार. त्यांच्या कामाला बघून सर्व शिवसैनिकाचं असं हृदय भरून यायला, काम करायची उल्हास वाढायली. आज मला आनंद वाटलं. आनंदरावजी जाधव साहेब त्यांचे आभार. मग जिल्हाध्यक्ष मुंडे साहेब त्यांचे पण कोटी कोटी आभार. त्याच्यानंतर आपले तालुका शहर प्रमुख व्यंकटरावजी पुरमवार साहेब त्यांचे सुद्धा आभार. त्यांनी सर्वांनी मला माझ्या कामाला बघून, माझे मी काम लोकसभेमध्ये काम केलं असता माझ्या कामाला बघून त्यांनी मला अध्यक्षपदाचं पद दिले. मी त्यांचे कोटी कोटी आभार. मला आनंद वाटला आणि मला काम करायची उल्हास वाटली. आज मी त्यांच्या नेतृत्वाखाली अशी बैठक घेतली. पहिल्याच बैठकीमध्ये शेकडो कार्यकर्ते होते, उत्साहित होते. मला आनंद वाटला. त्यांच्यामुळे मला अजून उल्हास वाढला. अजून माझे भरपूर माझ्या कॉन्टॅक्टमध्ये सरपंच, उपसरपंच, नगरसेवक, माजी नगरसेवक हे सर्व आपल्या माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, मला बोलत आहेत, मला सहकार्य करत आहेत. पक्षवाढीसाठी तुमच्या पक्षात आम्ही येता, तुम्हाला सहकार्य करता. मुंडे आपले शिंदे साहेबाचं भरपूर काम छान आहे, त्याच्यामुळे आपण तुम्हाला सहकार्य करून आपण पक्ष भरपूर वाढवू. मला त्या गोष्टीचा आनंद वाटते. माझी एवढी तयारी आहे की उद्या माझा उमेदवार, मी शिवसेनेचा उमेदवार इथून निवडून आणायची माझ्यामध्ये हिंमत वाढलेली आहे. उद्या माझाच उमेदवार राहील आणि मी उमेदवाराला निवडूनच आणीन अशी मी हमी घेतो आणि अशी मी आज गवाही देतो. सर्वांना एवढंच सांगू इच्छितो की सर्व समाजाला घेऊन, सर्व समाजाला घेऊन चालणार, सर्व समाजाला न्याय देणार ही मी हमी घेतो. मी असे विश्वासानं ठामपणे सांगतो की माझ्या पक्षाच्या विश्वासाला मी तडा देऊ देणार नाही, असे दोन शब्द सांगून.
महाराष्ट्र सर्वांना काय राजकीय माणूस नाही, आपण मी एक सर्वांमधून निघालेला कार्यकर्ता आहे, सामाजिक कार्यकर्ता, सर्वांच्या मनाला तळागाळामध्ये सर्वांना घेऊन आलेला कार्यकर्ता आहे.
जनतेतून आलेला कार्यकर्ता. ते मध्ये बोल नका.
ह्या कामाची जाण राखून मला पक्षानं एवढं मोठं जिम्मेदारी दिली, मी त्याचे खूप खूप आभारी आहोत, त्याचे कोटी कोटी आभार पहिला सर्वांना मानतो. हे माझ्या पक्ष जिम्मेदारी टाकलेली आहे. मी ह्या त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ न देता मी जीवाचं रान करून पूर्ण देगलूर तालुक्यामधून आपला उमेदवार आणून निवडून आणायच्या त्या पद्धतीने मी मेहनत करत आहे. तरी पण मी आपल्या सर्व सर्कल प्रमुख आणि शाखा प्रमुखांना एक हात जोडून विनंती करतो की सर्वजण जसं मी माझ्या तळागाळातून मनातून मी काम करायची माझी इच्छा आहे, सर्वांनी माझ्यासोबत येऊन माझे हात बळकट करावं आणि माझ्या पक्षाला पक्षाचं नाव अजून मोठं करावं, हेच माझी इच्छा आहे. हे दोन बोलून शब्द संपवतो. धन्यवाद.